पत्नीच्या या कामामुळे पती धनश्रीमंत होतो. त्याचबरोबर जेव्हा कोणी स्त्री अशी झोपते त्या घरामध्ये श्रीमंती येते. यासोबतच काही अशा चुकांच्या विषयी देखील आज आपण जाणून घेणार आहोत की ज्या रात्रीच्या वेळी महिलांनी चुकूनही करता कामा नये, नाहीतर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही. तर चला मग जाणून घेऊयात की अशी कोणती कामे आहेत जी पत्नीने केल्यामुळे पती धनश्रीमंत होतो आणि अशा कोणत्या चुका आहेत की ज्या पत्नीने कधीही करता कामा नये. पौराणिक शास्त्राच्या अनुसार श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा घरातील महिला असे झोपी जाते तेव्हा घरात धनाची बरकत होते. जेव्हा ती स्त्री रात्रीच्या वेळी अशी झोपी जाते आणि सकाळच्या वेळी हे काम करते तर विश्वास ठेवा की ज्योतिषशास्त्रात सांगतात की हे घर कधीही धनवान करोडपती बनू शकते. मित्रांनो, झोप ही एक अशी गरज आहे जी प्रत्येकासाठी खूपच आवश्यक आहे. जेव्हा आपण काही तास झोपतो तेव्हा आपल्या शरीराची सर्व थकावट निघून जाते आणि पूर्ण बॉडी रिलॅक्स होऊन जाते. नंतर आपल्यामध्ये खूप सारे काम करण्यासाठी नवीन ऊर्जा येते. तसे तर आपल्या सर्वांना झोपण्याचा एक फिक्स टाईम असतो, परंतु काही वेळा ही झोप एवढी गाढ होऊ लागते की व्यक्ती कधीही आणि कुठेही झोपी जातो. झोपणे व्यक्तीसाठी तेवढेच आवश्यक आहे जेवढे की शरीरासाठी अन्नाची आवश्यकता आहे. स्त्रियांच्या अशा झोपी जाण्याने सर्वप्रथम यश कीर्ती प्राप्त होते. घरातील महिला जर अशा झोपतात तर विश्वास ठेवा की तुम्हाला धनवान आणि श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही आणि ही गोष्ट शास्त्रांमध्येही सांगितली गेलेली आहे. त्यामुळे तुम्ही हे अवश्य जाणून घ्या आणि झोपतेवेळी हे काम अवश्य करा. चला तर मित्रांनो, आपण पाहूयात की शास्त्रांमध्ये स्पष्ट सांगितले गेलेले आहे की रात्री उशिरापर्यंत जागी राहणारी स्त्री पूर्ण घराचा विनाश करते आणि यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊन जाते. मान्यतेनुसार रात्री उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणती तरी फार मोठी समस्या होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही महिलेने रात्री उशिरापर्यंत कधीही जागू नये. असे केल्याने भयंकर दोष लागतात. त्यामुळे रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठले पाहिजे. धर्मशास्त्राच्या अनुसार ज्या घरातील महिला आपला जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बाद करतात त्या घरात कधीही राहू केतू आणि शनीची दृष्टी पडू शकते. त्यामुळे तुम्ही असे कधीही करता कामा नये. जी महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यास घालवते तेव्हा सर्व देवी देवता भयंकर क्रोधित होतात. त्यामुळे मर्यादित झोप घेतली पाहिजे, कारण की जास्त झोपून राहणे हे धनाची हानी आणि आजारांना निमंत्रण देण्याच्या बरोबरीचे आहे. जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणात झोपण्यासाठी जातात तेव्हा तुम्ही नकारात्मक ऊर्जांनी भरलेल्या गोष्टींविषयी बिलकुलही चर्चा करायची नाहीये. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नांमध्ये येऊन तुमच्यावर प्रभाव पाडू शकते. झोपतेवेळी नेहमी मनात चांगल्या सकारात्मक गोष्टींविषयी तुम्ही चिंतन करत झोपले पाहिजे. याने आपणास खूप कीर्ती आणि उन्नती प्राप्त होत राहते. मित्रांनो, कदाचित ही गोष्ट फार कमी लोकांना माहिती असेल की आठवड्यातील काही खास दिवसांच्या वेळी तुम्ही कधीही उशिरा उठता कामा नये. तसे तर उशिरा उठण्याची सवय शास्त्रानुसार योग्य मानली जात नाही, परंतु काही खास दिवसांच्या वेळी तरी तुम्ही आहे ना परिवारातील सर्व सदस्यांनी या काही गोष्टींचा खास काळजी घेतली पाहिजे नाही की कोणत्या दिवसांमध्ये उशिरा उठणे सर्वात भारी दोष आणि भयंकर बर्बादीचे कारण बनते. त्यामुळे मंगळवार, शनिवार आणि गुरुवार जेवढे शक्य होईल तेवढे लवकर उठण्याचा प्रयत्न करा, कारण ही वेळ तुमचा विनाश करू शकते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की या दिवसांमध्ये उशिरा उठल्याने त्या व्यक्तीवर खूप सारे दोष लागू शकतात. चला तर मग पाहूयात की सकाळच्या वेळी उठण्याचा योग्य मुहूर्त कोणता आहे. खरं तर आहे ना, पहाटे 4 ते 5:30 पर्यंत उठणे हे तुमच्या जीवनामध्ये उन्नती आणि कामयाबीचे लक्षण दर्शवत असते. यावेळेस उठणारा व्यक्ती देवी देवतांचा आणि धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असतो. जेव्हा कोणी महिला यावेळेस उठते तेव्हा त्या घरामध्ये माता धनलक्ष्मी अतिप्रसन्न होते आणि अशा घरांमध्ये वास करत राहते. महिलांनी सकाळी उठलं की सर्वात प्रथम आपल्या घराचे अंगण म्हणजेच आपल्या घराचा मुख्य दरवाजाच्या समोरचं झाडून काढलं पाहिजे नाही आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये देखील झाडू मारला पाहिजे नाही. परंतु तुमच्या घरामध्ये पहाटे 4 ते 5:30 दरम्यान उठणे शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी 6 वाजेपर्यंत अवश्य उठावे, कारण की घरातील सर्व सदस्यांनी या गोष्टीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. 7 वाजल्यानंतरही घरातील सदस्य झोपून राहत असतील तर अशा घरांमध्ये देवी देवता आपला वास कधीच ठेवत नाहीत, ते कायम स्वरूपात त्या घरातून निघून जातात. त्यामुळे तुम्ही ही चूक कधीही करू नका. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि आनंदाचे वातावरण व्हावे असे इच्छित असाल तर तुमच्या घरामध्ये 7 वाजल्यानंतर घरातील कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. जर कोणी आजारी असेल तर काही हरकत नाही, परंतु इतर दिवसांमध्ये तुम्ही ही चूक बिलकुलही करता कामा नये. जेव्हा घरातील महिला पूर्व किंवा दक्षिण दिशेला आपले डोके करून झोपते तेव्हा ते पूर्ण घर, कुटुंब, परिवार धनधान्याने भरून राहते. घरात आनंदाची झुळूक अशा येतात राहतात जसे की मनात पाण्याचा वर्षाव होत आहे. त्या दिशेमध्ये पुरुष आणि महिला दोन्हीही डोके करून झोपतील तर तुमच्यासाठी खूपच चांगलं राहील. त्यामुळे घरातील सर्व सदस्यांनी या दिशेकडे डोके करून झोपले पाहिजेत. तसेच आपल्यापैकी बऱ्याचशा दाम्पत्यांच्या मनात हा प्रश्न सतावत असतो की रात्री पती आणि पत्नीने कसे झोपले पाहिजे. या संबंधित आपण संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेली माहिती पाहूयात.
वास्तुविज्ञानात सांगण्यात आलेले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपल्यातील प्रेम आणि योग्य ताळमेळ जुळून राहण्यासाठी पत्नीला पतीच्या डाव्या बाजूस झोपले पाहिजेत आणि पतीला पत्नीच्या उजवीकडे झोपले पाहिजेत. त्याच्या मागे मुख्य कारण हे आहे की पत्नीला पतीचे डावे अंग मानले गेले आहे आणि पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानले गेलेले आहे. यामुळे त्यांच्या पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनून राहते. ज्या घरातून माता लक्ष्मी नाराज होऊन निघून जाते त्या घरामध्ये धनासंबंधी समस्यांना झुंजावं लागतं. खरं तर कित्येक वर्षापासून अशा परंपरा आणि मान्यता चालत आलेल्या आहेत, ज्याच्यानुसार बोलले गेले आहे की जर अशा काही गोष्टी केल्या तर लक्ष्मी त्या घराकडे कायमची आपली पाठ फिरवते. त्यामुळे तुम्ही हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या घरामध्ये अशा काही कामांना अजिबात करण्यास जाऊ नका आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये धनाचा अभाव झेलावा लागू नये. चला तर मग अशी कोणती कामे आहेत जाणून घेऊयात की जी सायंकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी कधीही करता कामा नये. नंबर 1, मित्रांनो लक्षात असू द्या, जसे तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमच्या घराची पूर्ण साफसफाई करता, पूजा करता, पाठ करता, अगदी तसेच सूर्य मावळण्यापूर्वी आपल्या घराची साफसफाई करा, कारण की घाण केरकचरा धनलक्ष्मीला अजिबात पसंत नसतो. नंबर 2, असे मानले जाते की सायंकाळच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी दूध, दही, मीठ आणि पीठ कोणालाही देता कामा नये. लक्षात ठेवा, या वस्तू तुम्ही सायंकाळच्या वेळी कोणाला बिलकुलही देता कामा नये. घरात तुम्ही खरेदी करून आणू शकता, परंतु चुकूनही आपल्या घरातून काढून दुसरे कोणाला देऊ नका. आणि जर तुम्ही ही चूक केली तर तुम्हाला लक्ष्मीचा क्रोध नक्कीच झेलावा लागेल. नंबर 3, असे बोलले जाते की आळस हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू असतो आणि उष्ट्या भांड्यांच्या बाबतीत तुमचा हा शत्रू धनलक्ष्मीलाही नाराज करू शकतो. काही घरांमध्ये लोक हा आळस करतात आणि रात्रीच्या वेळी उष्टी खरकटी भांडी तशीच ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी ही भांडी धुतली जातात. तर शास्त्रानुसार हे जराही योग्य मानले जात नाही. रात्रीची उष्टी भांडी किचनमध्ये ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते आणि माता अन्नपूर्णेचा अपमान केल्याचे मानले जाते. आणि वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने घरात धनाची देवी महालक्ष्मी आणि अन्नधान्याची देवी श्री अन्नपूर्णा तुमच्या घराचा त्याग करते. नंबर 4, तुम्हाला तर हे माहीतच असेल की श्री लक्ष्मीला अन्नदाता बोलले जाते. तिच्या कृपेने आपल्या सर्वांना धनसंपत्ती आणि धनधान्याची प्राप्ती होत असते. त्यामुळे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचा अपमान करू नका. त्याचबरोबर तुम्ही हेही लक्षात ठेवा की जेव्हा पण तुम्ही जेवण जेवत असाल त्यावेळी ताटात घेतलेले सर्व अन्नपाणी तुम्ही पूर्ण संपवा, कारण की माता लक्ष्मी ताटात अर्धवट टाकलेल्या अन्नाच्या कारणाने नाराज होऊ शकते. त्यामुळे आपल्या घरामध्ये या गोष्टी कधीच होऊन देऊ नका आणि जर कोणी असं करत असेल तर त्यास त्वरित रोका आणि खास करून आपल्या घरातील लहान मुलांवर हे संस्कार अवश्य करा. नंबर 5, ज्या घरातील महिलांना नेहमी अपमानित केले जाते अशा घरातही लक्ष्मी कधीच वास करत नाही. त्यामुळे चुकूनही तुम्ही ही चूक करता कामा नये. नंबर 6, बऱ्याच वेळेला आपण पूजा करते वेळी काही चुका करतो, ज्या कारणामुळे आपणास नुकसान होऊ शकते. पूजा करते वेळी काही लोक चुकून पूजेची सामग्री जमिनीवर तसेच ठेवून जातात आणि नंतर तेच देवतेला समर्पित करतात, परंतु असे कधीही करू नये. पूजा सामग्री ही कधीही पूजा थाळीमध्ये अथवा कोणत्याही कपड्यावरतीच ठेवली पाहिजे नाही. असे केल्याने पूजाच्या त्या सामग्रीची सात्विकता आणि शुद्धता कायम टिकून राहते. नंबर 6, लक्षात ठेवा की स्वच्छ आणि साफसुथरं या ठिकाणीच धनाची देवी श्री लक्ष्मी माता वास करते. ज्या लोकांच्या घरामध्ये केर, कचरा, अस्वच्छता, घाण राहत असते अशा ठिकाणी देवी धनाची देवी कधीच वास करत नाही. त्यामुळे आपणास आपल्या घराच्या आजूबाजूलाही साफसफाई ठेवली पाहिजे नाही. आपल्याला घरासोबतच आपल्या मनाने देखील स्वच्छ राहिले पाहिजे नाही. त्यामुळे दुसऱ्यांच्या प्रती आपल्या मनामध्ये कधीच राग, द्वेष, दुश्मनी कधीच ठेवू नका. आणि काही वेळा आपल्या घरातील लोक बाहेरून येतात आणि हातपाय न धुता तसेच खाऊ लागतात किंवा तसेच सोफ्यावर, बेडवर बसून राहतात. परंतु असे करणे धार्मिक आणि वास्तू या दोन्हीच्या दृष्टिकोनातून अतिशय अशुभ मानले जाते. त्यामुळे घरात प्रवेश केल्यानंतर ना आपण प्रथम आपले हातपाय स्वच्छ धुवायचे, नीटनाटके व्हायचे आणि नंतरनच आपल्या घरामध्ये जिथे तुम्ही बसू शकता तिथे तुम्ही बसा आणि संध्याकाळी माता लक्ष्मीचा पाठ अवश्य करा. याने तुम्हाला माता लक्ष्मीच्या धनप्राप्तीच्या आशीर्वादाची प्राप्ती होऊ शकते. काही लोकांना सवय असते पहा, तिथे अंथरुणावर बसूनच किंवा बेडवर बसूनच जेवण करतात. असे कधीही करू नका, कारण अन्नपूर्णा मातेला श्री धनलक्ष्मी मातेचे एक स्वरूप मानले जाते. असे केल्याने अन्नाचा घोर अपमान होतो. त्यामुळेच अशा लोकांवरती माता लक्ष्मी पूर्ण जीवन काळासाठी नाराज होत राहते. या लोकांच्या शरीरामध्ये भयंकर आजार उद्भवू शकतात, त्याचबरोबर त्यांचे कर्जही वाढत जाते. त्यामुळे नेहमी सन्मानपूर्वक पद्धतीने टेबल अथवा खुर्चीवर किंवा मग जमिनीवर तुम्ही खाली बसूनही जेवण करू शकता, परंतु कधी बेडवर अथवा अंथरुणावर बसून कधीही जेवण करू नका. आणि घरामध्ये कचऱ्याचा डब्बा ठेवणे ही एक फारच उत्तम सवय असते. त्याने घर साफ राहते आणि सकाळी कचरावाल्याला कचरा देताना कोणतीच अडचण राहत नाही. परंतु चुकूनही डस्टबिनमध्ये म्हणजेच कचऱ्याचा डब्बा घराच्या समोर म्हणजेच अगदी दरवाजाच्या समोर कधीही ठेवू नका. तुमच्या घरामध्ये जर ठिकाण नसेल ठेवायला तर तुम्ही घराच्या बाहेर ठेवा, पण जेणेकरून ते एकदम समोर येईल अशा प्रकारे ठेवू नका. तसेच आपण पाहू की पत्नीने कोणती कामे केल्याने आपल्या पतीच्या धनश्रीमंतीत वाढ होते किंवा आपला पती धनश्रीमंत होतो. नंबर 1, पत्नीने दररोज नियमितपणे आपल्या देवघरासमोर, आपल्या देवांसमोर आपल्या पतीसाठी प्रार्थना केल्यामुळे पतीच्या वाईट गोष्टीही दूर होऊ लागतात. नंबर 2, पत्नीने नेहमी आपल्या चेहऱ्यावर घरात हास्य ठेवले पाहिजे नाही. नंबर 3, पत्नीने पतीच्या कमाईनुसार खर्च करावा आणि त्या खर्चाचा हिशोब देखील ठेवावा. नंबर 4, सकाळी कधीही न खाता नियमित स्नान करून तुळशीची पूजा करून जल अर्पण करावे. नंबर 5, रोज संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ मोहरीच्या तेलाचा किंवा देशी तुपाचा दिवा लावावा. नंबर 6, रोज सकाळी सूर्याला जल अर्पण केल्याने सौभाग्य प्राप्त होते आणि घरामध्ये धनाची नेहमी बरकत होते. नंबर 7, महिलांनी नेहमी सकाळी स्नान झाल्यानंतर आपले केस बांधून कपाळावर सिंदूर लावूनच तुळशीला जल अर्पण करावे. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते व अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देत असते. तर महिलांच्या कोणत्या चुका पतीसाठी घातक आहेत हे तुमच्या लक्षात आलेलेच असणार आहे. कोणी या चुका करत असतील तर त्या चुका आजपासून थांबवा, नव्याने सुरुवात करा आणि अनुभव नक्की घ्या. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामी महाराजांपुढे, आपल्या आईपुढे रुजू करते मी आणि आजचा व्हिडिओ थांबवते. जर कोणी या चुका करत असेल तर यांना, या व्यक्तींना, ताई, दादा, काका, मावशी, काकू सगळ्यांना हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात सुद्धा बदल होतील. चला मग श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.